राजाभाऊ प्रेमी लोक गेले आज राजाभाऊंचा 10 दिवस झालं धरणं आंदोलन चालू आहे. सर्व मराठा समाजानं सक्रिय पाठिंबा देऊन अक्षरशः डोक्यावर घेतलेला आहे. तसं पाहिलं तर राजाभाऊ हे वयाच्या 10-12 वर्षापूर्वी मराठा समाजाच्या कार्यामध्ये नेहमी अग्रेसर आहेत. कुठलंही आंदोलन असो, आपल्या 16पासून झालेले आंदोलन असो, कुठल्याही आंदोलनामध्ये त्यांनी सक्रिय भाग घेतलाय, आर्थिक मदत केली आहे. वेळोवेळी प्रत्येक मराठा समाजासाठी धावून आलेले आहेत. प्रत्येक आंदोलनात सक्रिय सहभाग घेणारे एकमेव आमदार आहेत आणि आता मागणी करणारे म्हणजे 288 पैकी एकमेव मराठा आमदार आहेत की ज्यांनी असे उघडपणे भूमिका घेऊन मांडली आणि त्याला प्रचंड मराठा बंधूंनी पाठिंबा दिला. आज 10वा दिवस आहे, परंतु एकंदरीत पाहता मराठा समाजाने आणि महाराष्ट्र सरकारनेही भाऊंची भूमिका योग्य अशी मांडलेली आहे. परंतु काही अडचणीमुळे काय असल्यामुळं आम्ही भाऊंना विनंती करतो की आज 10वा दिवस आहे, त्यांनी आंदोलन आपलं जे आहे ते थोडं स्थगित करावं आणि आपण सक्रिय व्हावं अशी मी त्यांना विनंती करतो.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी एक मराठा, एक मराठा.
आज या ठिकाणी गेली 10 दिवस झाले या ठिकाणी आपण सर्व सकल मराठा समाज बांधव व मराठा समाजाच्या ओबीसीतून आरक्षण मिळावं याकरता विशेष अधिवेशन घ्यावं. त्याचबरोबर <clears throat> Maratha समाजातील सर्व गोरगरीब मुलांकरता व सर्व समाजांकरता मोफत शिक्षण मिळावं. त्याचबरोबर जिल्हा स्तरावरती आणि तालुका स्तरावरती वसतिगृह या ठिकाणी मराठा विद्यार्थ्यांकरता व्हावी याकरता आपण या ठिकाणी हे ठिय्या आंदोलन सुरू केलेलं होतं. गेली 10 दिवस झालं या ठिकाणी हे ठिय्या आंदोलन होत असताना जवळपास 104 ग्रामपंचायती, त्याचबरोबर जवळपास 82 सोसायटी, 60 हून अधिक विविध संघटना, व्यापारी बांधव, सर्व घटक, शेतकरी बांधव, त्याचबरोबर सर्व कामगार, सर्व शासकीय अधिकारी, पदाधिकारी, सर्व जनता, बंधू भगिनी, महिला वर्ग, विद्यार्थी वर्ग मोठ्या संख्येने या ठिकाणी या आंदोलनाला पाठिंबा गेली 10 दिवस झालं देत आहेत. आणि आज या ठिकाणी संपूर्ण सकल मराठा समाजाचे आमचे आदरणीय जगदळे साहेब व सर्वच सुरज साहेब, सर्व बांधव आज या ठिकाणी गेली 2 दिवस झालं चर्चा होत असताना आज आमचं एक शिष्टमंडळ ही मुंबईला गेलेलं आहे आणि रात्रीही माझी चर्चा शासनाबरोबर होत असताना किंवा त्या दिवशी 3 दिवस झाल्यानंतर चंद्रकांतदादा पाटील या ठिकाणी आलेले होते आणि रोज या ठिकाणी एक दिवसाआड चंद्रकांतदादा पालकमंत्री या नात्यानं चर्चा होत असताना रात्रीही चर्चा झाली, मगाही चर्चा झालेली आणि त्या ठिकाणी त्यांनी एक आश्वासित केलेलं आहे की राजाभाऊ, आम्ही ओबीसीतून मराठा समाजाला आरक्षण देण्याच्या बाबतीमध्ये असेल विषय किंवा हैदराबाद गॅजेटचा विषय असेल या बाबतीमध्ये शिंदे समितीची या ठिकाणी एक नियुक्ती केलेली आहे आणि ह्याच्यावरती सखोल असा अभ्यास चालू आहे आणि ज्या अधिसूचना सगळे सोयरीची काढलेली होती त्याच्यावरती पण हरकती आलेली आहेत आणि त्याच्यावरती सुद्धा सगळी हरकतीवरती स्क्रुटनी चालू आहे. आणि ह्या याला आपल्याला पण माहित आहे की आपणही या विधानसभेचं विधानसभा सदस्य म्हणून काम करताय, आपल्याला या सर्व गोष्टी ज्ञात आहेत, त्यामुळे या ठिकाणी काही विलंब लागणार आहे आणि त्याच पद्धतीची सर्व उपोषण करते असतील किंवा आंदोलन करते असेल या पद्धतीने आम्ही सर्वांनाच समजून सांगण्याचा प्रयत्न करतोय. आपल्यालाही आम्ही सांगू इच्छितो की आपलं आंदोलन स्थगित करावं आणि या ठिकाणी ज्या काही मागण्या आहेत आपल्या वसतिगृहाच्या बाबतीमधल्या आणि मुलांच्या बाबतीमध्ये मोफत शिक्षणाच्या या बाबतीमध्ये आपण स्वतः येऊन मी आपल्या बरोबर माननीय मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांकडे स्वतः येतो आणि त्या ठिकाणी बैठक लावून या बाबतीमध्ये सकारात्मक निर्णय होईल या दृष्टिकोनातून आपण प्रयत्न करू अशा पद्धतीचं त्यांच्याबरोबर चर्चा झाल्यानंतर आणि सर्व सकल मराठा गेली 10 दिवस झालं हे आंदोलन सुरू आहे, त्याला स्थगिती द्यावी अशा पद्धतीचं मला काही समाज बांधवांनी सूचना केल्याप्रमाणे आज या ठिकाणी तूर्त आपण हे आंदोलन या ठिकाणी स्थगित करतोय आणि भविष्यकाळातली पुढची दिशा सर्व समाज बांधवांना एकत्रित करून या ठिकाणी घेण्याचा आम्ही निश्चितपणे भविष्यात प्रयत्न करू. आणि या ठिकाणी आपण सर्वच या ठिकाणी बार्शीतील असतील किंवा संपूर्ण राज्यातील मराठा समाज बांधवांनी पाहिलं बांधव या ठिकाणी मी पोटतिडकीनं विशेष अधिवेशन घ्यावं ही मागणी करत असताना सत्ताधारी असतील किंवा विरोधी पक्ष असेल किंवा 288 पैकी एकमेव आमदारांनी ही भूमिका मांडली माझ्या समाज बांधवांकरता या ठिकाणी भविष्य काळामध्ये सुद्धा आज आपल्या या माध्यमांच्या ह्याच्यातून तर सरकारकडे साकडं घालणं आणि जर याच्यावरती मार्ग निघत नसेल तर हायकोर्ट आणि सुप्रीम कोर्ट या कोर्टाचे दरवाजे ठोठवणं ह्याच्याशिवाय मला कुठला माझ्यासारख्या कार्यकर्त्याला किंवा जेवढा माझा अभ्यास आहे ह्याच्याशिवाय दुसरा मार्ग दिसत नाही असं मी सर्व समाज बांधवांना या ठिकाणी नम्रपणे सांगू इच्छितो. आणि माझं जे आता हे आंदोलन आहे ते तूर्त स्थगित करतो आणि पुढील दिशा सर्व समाज बांधवांचं मार्गदर्शन घेऊन पुढील दिशा या ठिकाणी आम्ही सगळेजण या ठिकाणी ठरवू.
एक मराठा, छत्रपती शिवाजी महाराज की.
आपण 288 आमदारांना जे पत्र दिलंय आणि पक्षप्रमुखांना, तर त्यांच्या तर नंतर तुम्हाला काय निरोप वगैरे काय काय बाबा आता तुम्ही स्थगित करायला लागले, तर त्यांची काय चर्चा झाली का स्थगित करताना?
आता मी माझी प्रामाणिक भूमिका संपूर्ण राज्यासमोर मराठा समाज बांधवांच्या सर्व गरजूवान मराठा जी मुलं आहेत किंवा त्यांचा भविष्यातला जो शिक्षणाचा किंवा भविष्यातला नोकरीचा प्रश्न आहे किंवा येणाऱ्या अडचणी, या अडचणी संपूर्ण राज्याच्या समोर ठेवलेल्या आहेत. कारण सर्वांना लोकप्रतिनिधित्व मिळत असताना समाजाचा पण सिंहाचा वाटा असतो आणि सगळे विधान परिषदेचे आमदार, विधानसभेचे आमदार, विरोधी पक्ष, सत्ताधारी, राज्यपाल महोदय, अध्यक्ष महोदय या सगळ्यांना पत्र लिहून मी कळवलेलं आहे. आणि मला भविष्यात अशी अपेक्षा आहे की हा प्रश्न कुठेतरी निकाली लावण्याच्या दृष्टिकोनातून सगळ्यांनीच ह्याच्या बाबतीमध्ये सकारात्मक भूमिका घ्यावी अशी या ठिकाणी मी विनंती करतो आणि त्यांच्याकडून अपेक्षा करतो.
आता ज्या आमदारांनी आपल्याला पाठिंबा दिला नाही तर तेथील आमदारांना, मराठा लोकांना तेथील तुम्ही काय सांगचाल?
तर
समाज बांधवांना, मराठा.
सर्व मराठा समाज बांधवांना मी पुन्हा एकदा विनंती करू इच्छितो बांधवांनो की आपला जो प्रश्न सुटणार आहे तो विधानसभेचं विशेष अधिवेशन घेऊनच सुटणार आहे आणि त्याकरताच आपण या ठिकाणी आता एक 10-15 दिवसामध्ये आचारसंहिता लागणार आहे, त्याच्या अगोदर आणखीनही वेळ गेलेली नाही. आपण सर्वांनी त्या त्या आमदाराला निवेदन देऊन विशेष अधिवेशनाकरता आणखीन 15-20 दिवसाचा कालावधी आहे तेवढी विनंती करावी. नाहीतर मी सांगितल्याप्रमाणे लोकसभेच्या निवडणुका झालेल्या आहेत, विधानसभेच्या निवडणुका झाल्यानंतर आपला प्रश्न हा असाच गेली 40 वर्ष जसा राहिला तसाच हा प्रश्न राहणार आहे. त्याकरता सगळ्यांनी मिळून या ठिकाणी जर प्रयत्न केले तरच आणि तरच हा विषय या ठिकाणी सुटणार आहे.
भाऊ, पोलीस भरतीसाठी अनेक जण प्रयत्न करतात, त्यासाठी तुम्हाला हजारो विद्यार्थी येऊन काल भेटलेले आहेत, पण शासनाकडून असा काय ठोस आलंय का त्याच्यावरती की आता लवकरात लवकर त्या संदर्भात निर्णय घेतला जाईल?
नाही, जी विनंती केली होती त्याला 9च्या ऐवजी 12,000 आणि डिसेंबरच्या आत सगळ्या जागांची भरती करण्याचं त्यांनी काल सकारात्मक भूमिका शासनाने दाखवलेली आहे. आणि आणखीनही मी पुढच्या आठवड्यामध्ये जाऊन पाठपुरावा निश्चितपणाने त्या ठिकाणी करेन.
जर आपल्या मागण्या मान्य झाल्या नाही तर पुन्हा एकदा तुम्ही ठिय्या आंदोलनाला बसणार?
हे असंच सातत्यानं चालू राहणार आहे, कारण 40 वर्ष झालं सगळ्यांनीच माझ्या अगोदरच्या थोर व्यक्तिमत्वाने पण आंदोलन केलेले आहेत, उपोषण केलेले आहेत, मोर्चे निघालेले आहेत, 58 मोर्चे निघाले आहेत. माझ्या 500च्या आसपास मराठा बांधवांनी सर्वोच्च बलिदान दिलेलं आहे. तरी सुद्धा हा प्रश्न ज्या ठिकाणी ट्रॅकवरती यायचा त्या ट्रॅकवरती येतच नाही आणि याकरता सर्वांनीच एकजुटीनं एकाच वेळेस हा लढा उभा करणं गरजेचं आहे असं या ठिकाणी माझं प्रामाणिक मत.
पण पुन्हा एकदा तुम्ही ठिय्या आंदोलनाला बसणार?
निश्चितपणानं ज्या ज्या वेळेस हा प्रश्न घ्यावा लागणार आहे त्या त्यावेळेस आम्हाला प्रत्येक वेळेस आंदोलन करावंच लागणार आहे आणि हा प्रश्न सोडवून घेण्याकरता सर्वांनी सामूहिक दृष्ट्या प्रयत्न करणं गरजेचंच आहे.